नमस्कार रसिक प्रेक्षको हो, जय चौधरी क्रिएटर या आपल्या हक्काच्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत. आज 3 जानेवारी, स्त्री शिक्षणाचे द्वार उघडणाऱ्या, ज्ञानाचा अंधार दूर करणाऱ्या आधुनिक भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. ज्या काळात स्त्रियांना उंबरठा ओलांडणे पाप मानले जायचे, त्या काळात सावित्रीमाईंनी शिक्षणाची ज्ञानगंगा घराघरात पोहोचविली. आजच्या या विशेष भागात आपण माईंच्या जीवनाचा प्रवास आणि आजच्या तरुण पिढीपुढील आव्हान यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. जीवनपट, संघर्षाचा प्रवास. सावित्रीबाईंचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. वयाच्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. शिक्षणाचा श्री गणेशा. ज्योतिरावांनी सावित्रीबाईंना साक्षर केले. त्यांनी केवळ स्वतः शिक्षण घेतले नाही, तर 1 जानेवारी 1848 रोजी पुण्याच्या भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा उघडली. टोकाचा विरोध. शाळेत जाताना त्यांच्यावर शेण, दगड आणि चिखल फेकला जायचा, पण माईंनी कधीही हार मानली नाही. त्यासोबत दुसरी साडी घेऊन जायच्या, पण ज्ञानाचे दान देणे थांबवले नाही. सामाजिक कार्य. केवळ शिक्षणच नाही, तर बालहत्या प्रतिबंधक गृह स्थापन करून त्यांनी विधवांच्या मुलांचे प्राण वाचविले. 1897च्या प्लेगच्या साथीत रुग्णांची सेवा करतानाच त्यांनी आपले प्राण अर्पण केले. आजची परिस्थिती, स्पर्धेचा बाजार आणि विस्मरण. आज आपण जयंती साजरी करतो, पण ती केवळ डीजे, नाचगाणे आणि सोशल मीडियावरील स्टेटसपुरतीच मर्यादित राहिलेली आहे का, हा विचार करण्याची वेळ आली आहे. स्पर्धेच्या आड लोप पावणारे विचार. आज जयंती साजरी करताना आपण विचाराची स्पर्धा करण्याऐवजी देखाव्याची स्पर्धा करत आहोत. माईंनी आपल्याला शिका, संघटित व्हा असे सांगितले होते, पण आपण केवळ सोहळ्यात अडकून पडलेलो आहोत.
इतिहासाचे विस्मरण. आजच्या तरुण पिढीला माईंनी सहन केलेले कष्ट माहीत आहेत का? त्यांच्यामुळेच आज आपण कॉर्पोरेट ऑफिसमध्ये किंवा मोठ्या पदावर काम करत आहोत, याची जाणीव ठेवणे गरजेचे आहे. तरुण पिढीसाठी संदेश. आधुनिकता विरुद्ध शालीनता. आजचा भारत विकसित होत आहे. आपण आधुनिक होत आहोत, ही अभिमानाची गोष्ट आहे. पण आधुनिकता म्हणजेच केवळ कपडे बदलणे नव्हे, तर विचार प्रगल्भ करणे होय. पेहराव आणि वर्तन. मुलींनो, तुम्ही नक्कीच प्रगती करा. आकाशाला गवसणी घाला, पण आपली संस्कृती आणि चारित्र्य हीच आपली खरी ओळख आहे. समाजात वावरताना आपले वर्तन हे सावित्रीच्या लेकीला साजेल असे असावे. आधुनिकतेच्या नावाखाली स्वैराचार नको, तर स्वाभिमान हवा. मुलांसाठी संदेश. माईंच्या स्वप्नातील समाज घडवायचा असेल तर मुलांनी स्त्रियांकडे बघण्याचा दृष्टिकोन सन्मानाचा ठेवला पाहिजे. सावित्रीबाईंना खंबीर साथ देणारे ज्योतिबा आपल्यात घडले पाहिजेत. व्यसनाधीनतेपासून दूर राहणे. आजची तरुण पिढी व्यसनाच्या आहारी जात आहे. माईंनी क्रांतीसाठी पेन हातात धरला होता. आपण तोच पेन प्रगतीसाठी वापरला पाहिजे. जयंती कशी साजरी करावी? एक नवीन दृष्टिकोन. केवळ हार घेऊन जयंती साजरी करण्यापेक्षा एक, गरीब मुलांच्या शिक्षणासाठी मदत करणे. 2, वाचन संस्कृती जोपासणे, पुस्तके भेट देणे. 3, महिला शिक्षणासाठी आणि सक्षमीकरणासाठी उपक्रम राबवणे. 4, आपल्या परिसरातील अस्वच्छता दूर करून आरोग्याविषयी प्रबोधन करणे. आतापर्यंतच्या संपूर्ण भागाच्या निष्कर्षाकडे पोहोचताना सावित्रीबाई फुले यांनी जो पाया रचला, त्यावर आजच्या आधुनिक भारताची इमारत उभी आहे. आपण कितीही शिकलो, मोठे झालो तरी माईंचे उपकार विसरता कामा नये. विकसित भारताकडे वाटचाल करताना आपले पाळीमुळे, आपले संस्कृती आणि विचारात घट्ट असावीत. चला तर या जयंतीनिमित्त शपथ घेऊया की आपण केवळ सावित्रीचे नाव घेणार नाही, तर सावित्रींचे विचार जगणार आहोत.
तुम्हाला हा माहितीपट कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या विचाराचा हा वारसा पुढे नेण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अशाच प्रेरणादायी आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या जय चौधरी क्रिएटर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व इतरांनाही करायला सांगा. धन्यवाद. जय ज्योतिबा, जय क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. मित्रांनो, खरंच सावित्रीमाता फुलेंचे आपल्यावरती खूप उपकार आहेत. आधुनिक भारताच्या वाटचालीकडे आपण प्रवास करत असताना मुलींनी, स्त्रियांनी खरंच माईंचे उपकार विसरता कामा नये व माईंची जयंती ही दसरा दिवाळीच्या वरचढ असावी. आपल्या जीवनातील सगळ्यात महत्त्वाचा जर क्षण कोणता असेल तर माईंची जयंती आहे. आतापर्यंत मला ऐकून घेतलं, आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.